So hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro's. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी आलो आहे मीनाताई ठाकरे स्टेडियम नाशिक येथे अ, पोलीस भरतीचे जे स्थिती कॉन्स्टेबलचं जे ग्राउंड आहे, तर त्या ग्राउंडच्या पाचच्या रिपोर्टिंग टायमाला मी इथं आलो होतो. तर मित्रांनो, आता जवळपास दुपार झालेली आहे आणि इकडं पार्किंग वगैरे पार्किंगच्या साईडला आहे.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणकोणते न्यायचे आणि डॉक्युमेंट्स नेल्यानंतर ग्राउंड नेमकं कसं काय होतं, ग्राउंडची प्रोसेस काय असते, तसेच आपण ग्राउंडला गेल्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला नेमक्या कोणकोणत्या स्टेप्स पार करावं लागतं हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, let's go.
तर गाईज, इकडच्या गेटनं बाईक घेऊन आल्यानंतर इकडं पार्किंग एरिया आहे. पार्किंग केल्यानंतर आपल्याला परत त्या साईडनं रोडनं जायचं आहे आणि ह्या गेटनामध्ये एंट्री घ्यायची. ह्या गेटनामध्ये एंट्री घेतल्यानंतर आपल्याला सकाळी या रस्त्यावरती आपले डॉक्युमेंट्स वगैरे चेक केले जाते आणि ह्या रस्त्याला आपल्याला लाईन लाईनशीर बसवलं जातं आणि आपल्या डॉक्युमेंटची पूर्तता केली जाते. डॉक्युमेंट जर आपले पूर्ण असतील तरच आपल्याला पुढे पाठवलं जातं. परत पुढे जाऊन आपले डॉक्युमेंट्स चेक केले जातात आणि डॉक्युमेंट चेक केल्यानंतर पुढे डिटेल्स बनवले जातात आणि डिटेल्सनुसार आतमध्ये पाठवलं जातं. मध्ये गेल्यानंतर डिटेल्सनुसार आपले तिथे बायोमॅट्रिक केलं जातं आणि बायोमॅट्रिक झाल्यानंतर आपल्याला मग ग्राउंडमध्ये पाठवलं जातं. तर ही जे आपल्याला रेड कलरची वॉल दिसते, या वॉलच्या पलीकडे तिकडे सिंथेटिक ग्राउंड आहे.
तर गाईज, इथल्या माहितीनुसार ग्राउंडवरती स्पाईकचे शूज अलाउड नाहीत, नेल्स काढून वापरले जातात. स्पाईक जर नेले आपण तर नेल्स काढूनच वापरले जातात आणि ग्राउंडवरती वॉच पण वापरू देत नाहीत आणि पा सोबत पाणी बॉटल वगैरे काही नेऊ शकत नाही आपण. आपण फक्त आपले जे काही डाएट फ्रूट्स वगैरे असेल ते आपण घेऊन जाऊ शकतो. तर गाईज, हा समोर दिसतो हा तंबू, याच्यामध्ये एक गोळाफेकचा ग्राउंड आहे. इथं गोळाफेकी हा इव्हेंट घेतला जातो. आणि मित्रांनो, इथं समोर ही टॉयलेट आहे. टॉयलेटच्या इथं साईडला बघू शकता बॅगा वगैरे ठेवलेल्या आहेत. इथं आपल्याला बॅगा वगैरे ठेवून आपले डॉक्युमेंट्स घेऊन मग पुढे जायचं आहे लाईननुसार. लाईननुसार पुढे गेल्यानंतर मित्रांनो, आपल्याला पाच पाचचा ग्रुप करून मध्ये सोडलेलं जातं ऑनलाईन व्हेरिफिकेशनसाठी. मग ऑनलाईन व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग आपल्याला पुढे पाठवले जातं ते चेस्ट आणि हाईट मोजण्यासाठी. चेस्ट आणि हाईट मोजतानाच आपलं बायोमॅट्रिक केलं जातं आणि बायोमॅट्रिक झाल्यानंतर मग आपल्याला चेस्ट नंबर आणि इव्हेंट नंबर दिला जातो. शंभरचा आणि सोळाशेचा इव्हेंट नंबर दिला जातो. चिपसेट असते त्याला, तर त्या चिपने आपला इथं टाईम घेतला जातो. तर मित्रांनो तर मित्रांनो अशा प्रकारे नाशिक सिटीचं मीनाताई स्टेडियमला ग्राउंड घेतलं जातं. खूपच पारदर्शक अशी भरती प्रक्रिया चालू आहे. इथं सर्व कॅमेरा बिमेरे लावलेले असतात आणि इथला सोळाशे आणि शंभर मीटरचा टायमिंग हा स्कॅनरने घेतला जातो.
स्कॅनरची चिप ही मित्रांनो आपल्याला इव्हेंट नंबरच्या ज्या बारकोडला असते, त्याने हा टाईम कॅप्चर केला जातो. स्टार्ट टाईम आणि एंड टाईम असा कॅप्चर करून मग आपला ओरिजिनल टाईम दिला जातो, आपण किती टाईममध्ये आलो ते. तर मित्रांनो, अशा प्रकारे या गेटने एंट्री मारल्यानंतर आपल्याला इकडं मध्ये नेलं जातं आणि या या मंडपाजवळील गेटमधून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून मग ग्राउंडसाठी आतमध्ये पाठवलं जातं.
मित्रांनो, आतापर्यंत मी तुम्हाला ग्राउंडची माहिती दिली. आता मी तुम्हाला माहिती देतो ती डॉक्युमेंटची, नेमके डॉक्युमेंट कोणकोणते नेले पाहिजे पोलीस भरतीसाठी. तर मित्रांनो, पोलीस भरती आणि कुठल्याही भरतीसाठी म्हणजे पोलीस, वनरक्षक आणि एस आर पी एफ या भरतीसाठी बेसिकच डॉक्युमेंट लागतात. तर ते या पोलीस भरतीसाठी नेमकं कोणकोणते डॉक्युमेंट्स रिक्वायर केले होते आणि इथं नेमके कोणकोणते डॉक्युमेंट्स जास्त चेक केले गेले ते मी तुम्हाला आता बेसिकमध्ये सांगून देतो. या डॉक्युमेंटची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल आणि आता सध्या आपण स्क्रीनच्या साईडला बघू शकता कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात. तर चला मित्रांनो, पोलीस भरतीला आपण नेमके कोणते डॉक्युमेंट्स सोबत न्यायचे आणि ते आपल्याला तिथं नेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, त्यातील पहिला डॉक्युमेंट्स जो तुमचा I am P तो म्हणजे हॉलतिकीट. हॉलतिकीट न्यायचं आहे मित्रांनो, तुम्हाला कलर झेरॉक्स मारून न्यायची हॉल तिकीटची. त्यानंतर दुसरा आहे आवेदन अर्ज म्हणजेच आपला ॲप्लिकेशन फॉर्म, तो न्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला न्यायचा आहे ओळखपत्र, आधार कार्ड, पॅनकार्ड किंवा ड्रायव्हिंग लयसन्स यापैकी, पण आधार कार्ड हे इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. आधार कार्डनंतर तुम्ही पॅनकार्ड किंवा ड्रायव्हिंग लयसन्स या दोघांपैकी काही पण घेऊन जाऊ शकता. आणि चौथा डॉक्युमेंट्स आहे मित्रांनो, दहावीचे मार्कशीट प्लस प्रमाणपत्र, या दोघांच्या दोन दोन प्रत्येक प्रत्येक डॉक्युमेंट्सच्या दोन दोन प्रती न्यायच्या आपल्याला. बारावीचे मार्कशीट प्लस प्रमाणपत्र. त्यानंतर आपला सहावा डॉक्युमेंट आहे शाळा सोडल्याचा दाखला आणि दहावी प्लस बारावीचा शाळा सोडल्याचा दाखला. आणि मित्रांनो, आपला सातवा डॉक्युमेंट्स आहे तो जातीचा दाखला. आणि त्यानंतर आपल्याला नॅशनॅलिटी आणि डोमासाईल हा लागणार आहे. नॅशनॅलिटी डोमासाईल हा गरजेचाच आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला लागणार आहे नॉन क्रिमिनल, नॉन क्रिमिनल हे अदर कास्टसाठी लागणार आहे मित्रांनो, एस टीसाठी नॉन क्रिमिनल लागत नाही. आणि पासपोर्ट साईजचे आपल्याला सहा फोटो घेऊन जायचे. हा मित्रांनो, पासपोर्ट साईजचे सहा फोटो न्यायचे आपल्याला सोबत. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला प्रत्येकाच्या दोन झेरॉक्स न्यायचे. हे सर्व जे डॉक्युमेंट्स सांगितले त्याच्या दोन झेरॉक्स घेऊन जा, म्हणजे आपल्याला कुठलीच अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे आपण जर डॉक्युमेंट्स घेऊन गेले तर आपल्याला डॉक्युमेंट्समध्ये कुठलीच अडचण येणार आणि आपली पोलीस भरती ही यशस्वीरित्या पार पडेल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ थोडा इन्फॉर्मेटिव्ह टाईप होता, तो तुम्हाला क-, कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. भेटू आपण अशाच एका नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.